याकोबचे पत्र यातून घेतलेले वाचन. जो माणूस परीक्षेत टिकतो तो धन्य, कारण आपणावर प्रीती करणाऱ्यांना प्रभूने देऊ केलेला जीवनाचा मुकुट परीक्षेत उतरल्यावर त्याला मिळेल. कोणाची परीक्षा होत असता देवाने मला मोहात घातले असे त्याने म्हणू नये, कारण देवाला वाईट गोष्टींचा मोह होत नाही आणि तो स्वतः कोणाला मोहात पाडीत नाही. तर प्रत्येक माणूस आपल्या वासनेने ओढला जातो आणि भुलवला जातो, तेव्हा मोहात पडतो. मग वासना गर्भवती होऊन पापाला जन्म देते आणि पाप परिपक्व झाल्यावर मरणास उपजविते. माझ्या प्रिय बंधूंनो, फसू नका. प्रत्येक उत्तम देणगी आणि प्रत्येक पूर्ण दान वरून आहे, ज्याला विकार नाही आणि जो फिरण्याने छायेत जात नाही, अशा ज्योतिमंडळाच्या पित्यापासून ते उतरते. आपण त्याच्या सृष्ट वस्तूतील जणू काय प्रथम फळ व्हावे म्हणून त्याने स्वतःच्या इच्छेने आपणाला सत्यवचनाने जन्म दिला. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. शिष्य भाकरी घ्यावयास विसरले होते आणि मचव्यात त्यांच्याजवळ एकच भाकर होती. मग येशूने त्यांस निक्षून सांगितले, सांभाळा, परुष्यांचे खमीर आणि हेरोदाचे खमीर ह्यांविषयी जपून राहा. तेव्हा आपल्याजवळ भाकरी नाहीत अशी ते आपसात चर्चा करू लागले.
हे जाणून येशू त्यांना म्हणाला, तुमच्या जवळ भाकरी नाहीत ह्याविषयी चर्चा का करता? तुम्ही अजून ध्यानात आणत नाही आणि समजतही नाही काय? तुमचे अंतःकरण कठीण झाले आहे काय? डोळे असून तुम्हाला दिसत नाही काय? कान असून तुम्हाला ऐकू येत नाही काय? तुम्हाला आठवत नाही काय? मी पाच हजार लोकांना पाच भाकरी मोडून वाटून दिल्या तेव्हा तुम्ही तुकड्याच्या किती टोपल्या भरून घेतल्या? ते त्याला म्हणाले, बारा. तसेच चार हजारांसाठी सात भाकरी मोडल्या तेव्हा तुम्ही किती पाट्या तुकडे भरून घेतले? ते म्हणाले, सात. तेव्हा तो त्यांना म्हणाला, अजून तुम्हाला समजत नाही काय? प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.